राज्यातील Police दल सक्षम करण्यासाठी त्यांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी Police दलाला अधिकाधिक सुविधा देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे, असं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी केले. आंबेगाव तालुक्यात मंचर येथील Police ठाणे, Police अधिकारी आणि अंमलदार यांचं निवासस्थान, घोडेगाव येथील Police अधिकारी अंमलदार यांचं निवासस्थान, जुन्नर आंबेगाव उपविभागीय अधिकारी कार्यालय इमारतीचं लोकार्पण पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाला सहकार मंत्री Dilip walse patil, पुणे म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील, विशेष Police महानिरीक्षक सुनील फुलारी, जिल्हा Police अधीक्षक ग्रामीण पंकज देशमुख, माजी आमदार पोपटराव गावडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता बप्पा बहिर, उपविभागीय अधिकारी गोविंद शिंदे, कार्यकारी अभियंता रावबहादूर पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागनाथ यमपल्ले, तहसीलदार संजय नागटिळक, गटविकास अधिकारी प्रमिला वाळुंज, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे विभाग नियंत्रक कैलास पाटील, तंत्रशिक्षण विभागाचे सहसंचालक दत्तात्रय जाधव आदी उपस्थित होते. पवार म्हणाले, राज्याची कायदा व सुव्यवस्था राखत असताना Police दल विविध सण उत्सव, अतिमहत्त्वाच्या व्यक्तींच्या दौऱ्याच्या वेळी ऊन, थंडी, पाऊस, सुट्टीची पर्वा न करता ते आपलं कर्तव्य बजावत असतात. त्यांच्यासोबत त्यांच्या परिवारांवर देखील अडीअडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामुळं त्यांना चांगल्या सुविधा देणं गरजेचं असून त्या दृष्टीनं शासन प्रयत्नशील आहे. Police दलासाठी अत्याधुनिक Police ठाणे, सुसज्ज निवासी वसाहती उभा करण्यात येत आहेत. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून पुणे व पिंपरी चिंचवड Police आयुक्तालय तसंच जिल्हा ग्रामीण Police दलाला वाहनं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. पर्यावरणाचा समतोल साधताना शासकीय इमारती आणि वसाहतीच्या ठिकाणी चांगल्या प्रकारे जागेचं सपाटीकरण करून अधिकाधिक वृक्षारोपण करावं, परिसर स्वच्छ ठेवावा, असं आवाहन पवार यांनी केलं. मंचर येथील Police ठाण्याच्या इमारतीकरता अकरा कोटी एकावन्न लाख रुपये, Police अधिकारी व अंमलदार निवासस्थान इमारत चौदा कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये, घोडेगाव येथील Police अधिकारी आणि अंमलदार निवासस्थान इमारत चौदा कोटी रुपये आणि जुन्नर आंबेगाव उपविभागीय अधिकारी कार्यालय इमारतीकरता दोन कोटी चौतीस लाख रुपये खर्च करून आंबेगाव परिसराच्या वैभवात भर घालणाऱ्या इमारती उभारण्यात आल्या आहेत. घोडेगाव येथील चाळीस खाटांचं ग्रामीण रुग्णालय व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांचं निवासस्थान इमारतीचे बांधकाम करण्यासाठी सत्तावीस कोटी तेवीस लाख रुपये, बस स्थानक इमारत पूर्ण पुनर्बांधणीकरिता दोन कोटी रुपये, शासकीय आदिवासी मुलींच्या वसतिगृह इमारतीचे तसेच गोहे, आहुपे आणि तेरुंगण येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळेचे आदर्श शाळेत रूपांतरित करण्याचा प्रत्येकी सात कोटी रुपये अशा सुमारे एकशे तेवीस कोटी रुपये खर्च होणार आहे. त्यामुळं नागरिकांना चांगल्या सुविधा मिळतील.
शासनाच्या वतीनं बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी रोजगार मेळावे आयोजित करण्यात येत आहेत. शेतकरी वर्गासोबत सर्व घटकांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यात येतील, असंही उपमुख्यमंत्री म्हणाले. यावेळी पवार यांच्या हस्ते घोडेगाव येथील ग्रामीण रुग्णालय व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांचं निवासस्थान आणि बस स्थानक इमारत, शासकीय आदिवासी मुलींच्या वसतिगृह इमारतीचे तसेच गोहे, आहुपे आणि तेरुंगण येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळेचं आदर्श शाळेत रूपांतरित करण्याचं काम ई भूमिपूजन करण्यात आले.